मामा.
हा?
चला ना, तिकडं मामी थांबले.
कुठं?
त्या तिकडं उभे राहिले. चला, तुम्हाला बोलवलं.
माऊली, तुला काय घ्यायचंय?
Ice cream.
Ice cream.
आईस्क्रीमच खातो नुसता.
आईस्क्रीम नाही खायची आज. माऊलीची मम्मी आणि निकिता दोघे काय बघताय काय माहिती. लय भारी भारी पंत्या आल्या, रांगोळ्या. काय घ्यायचंय?
पण ते घेते ना थोड्याशा.
पंत्या. या पंत्या कशा आहे? हा, 20 रुपयाला पाच, 30 रुपयाला डझन. आणि या सारख्या.
कोणत्या घेऊ मामा?
माऊली, कोणत्या घ्यायच्या पंत्या? ते बोळके आहे ते.
ते नाही घ्यायची.
मस्त आहे हा ना डिझाईन याची.
कलर याला, कलर याला.
हा?
हात नका लावू याला, कलर आहे.
या कशा आहे या? सारखेच रेट आहे.
घेऊ का मग?
तुझ्या चॉईसनी घे. आपल्याला पंते घराच्या सगळ्या बाजूने ठेवायचे आहे. एवढ्या मोठ्या पंते चालेल का? माऊली, पैसे देऊन टाक.
पप्पा.
हा?
आईस्क्रीम घेऊन द्या.
आईस्क्रीम. तुझी मम्मी कुठे गेली माऊली?
कुठे गेल्या?
तुझ्या मम्मीला शोध पटकेन. हरवली ना परत सापडायची नाही बरं का.